धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यामधील वडगाव लाख येथे एका गावात मगर सापडली आहे. 150 किलोची ही मगर असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे.
वनजीव रक्षक सेवाभावी संस्था उदगीर, तुळजापूर तालुक्यात वडगाव लाख ह्या शिवारातील 150 किलोची मगर पकडण्यात आली आणि ह्या कामामध्ये 5 सर्पमित्र उदगीर येथील येऊन 50 फूट विहिरीला उपसा करून हा मगर रेस्क्यू करून वन विभागाच्या अधिकाऱ्याला सोपवण्यात आले. या कामामध्ये पूर्ण 18 तास लागले आणि भरपूर गावकऱ्यांनी पण ह्यामध्ये आम्हाला सहकार्य केला. आणि ह्या कामात वनजीव रक्षक सेवाभावी संस्थेचे सचिव बाबा सय्यद, आशिष कल्लुरे, सिद्धार्थ काळे, काना पांचाळ, फिरोज खादरी हे सर्पमित्र उदगीरून येऊन तुळजापूर तालुक्यातील वडगाव लख हा गावात हा रेस्क्यू करून हा मोठा मगर जे गावाला आणि गावाच्या शिवारातला अडचण करत होता ते रेस्क्यू करून वन विभागाच्या स्वाधीन करून संभाजीनगर ला पाठवून देण्यात आलं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.